आजची पत्रकार परिषद ही करता आपल्याकडे येण्याच्या संध्याकाळी आमच्या सगळ्या फक्त पाठवलं की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला याबद्दल काय करायचं म्हणून दिल्यानंतर दोन महिने आपण पाहताय सर्वांचा आभ्रह आहे की काही झालं तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आहे दोन महिने जण आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण बरेचसे पत्रकार दौरे करीत आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी भाषा चार पाच दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना ठेवायला गेलो दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्याकडे मी पण माझी काही भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चा आणतील त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ती जागा जी आहे आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला समजती नव्हती व्यक्तीच्या मलाही दुसरा पर्याय स्वीकार कर हे कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो स्वयुक्तिक ठरला असता परंतु शुद्ध राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा आपल्या मागची जनता उभा असते त्या जनतेचा प्रश्न आणि म्हणून मग शुद्धी त्यांच्याशी सविस्तर सगळी चर्चा झाल्यानंतर मला परमेशी आदरणीय पवार साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण सिल्वरोकला मला भेटायला या यापूर्वी वसंतदादा शुक्रे आमची जी बैठक होती नियमक मंडळाची त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारलं की तुम्ही राष्ट्रीय भूमिका काय घेणार आहे त्यावेळेस काय

मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी करण्यासाठी जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काही सगळ्यांनी एकदम बोलू शकत नाही मग इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो मी आपल्याला सर्वांना आता हा निर्णय हा काही निर्णय माझा एकट्याचा निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले ज्यांचे ज्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये बाबासाहेब ठाकरे पाटील साहेब असतील राधाकृष्ण इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोललो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं दिली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला तो करत असताना माझं इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले दहा वर्ष झालं दा। या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मधून उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आपल्याला माहिती कैलासोशी भाऊ हो। कैलासोशी डोंगर साहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालकोट आणि तेच संस्कार आमच्यावर आहे गेले सहा दशकापासून पवार फुकून द्यायचे आणि आमच्या मुक्त द्यायचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली कुटुंब म्हणून आम्ही संबंध सांभाळलो त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये आप निर्णय करत जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं वाटतं ही भूमिका आम्ही आज ठिकाणी हे करतो आणि आपण सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून पाठवली यायचा त्यापेक्षा आता वीस फूट चा सूत्र म्हणून पाहिजे एवढंच मला त्यांनी मित्रांना सांगायचं फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही मला असं वाटतं आता सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही विधान परिषदेचा प्रस्ताव होता नो पवार कुटुंबाच्या विरोधात आपण केली आणि वर्ष राजकीय आकार्यात कुस्ती खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका गटाबरोबर आज आपल्याला युती करावी लागते किंवा त्याच्यावर प्रवेश करतात राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्र नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलींचे आणि आमचे मोठ्या भाऊच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिलेही पाहिजे त्यामुळे आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत का त्यांचे काही आमचे संबंध काही दुरावले का नाही त्यामुळं राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात ते टिकवावं लागतात की तर मराठाची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे तुम्ही भारतीय एक जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व <laughs> इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे इथं युवा मोर्चाचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत माझ्या सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्य पदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो कॉमेंट्स शरद पवारांचा पक्षात पूर्वी असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका असं स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा निर्णय कसा घालायचा याची काय मला कल्पना नाही आहे आणि मला असं वाटतं की पक्षाचे प्रमुख कर होते